नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनेलवर. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुणे ग्रामीणचा पेपर पाहणार आहोत पोलीस भरतीचा, जो की 31 ऑगस्टला झालेला आहे. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत झालेले आपण संपूर्ण क्वेश्चन पेपर आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत. तर ज्यांनी कोणी अजून ते क्वेश्चन पेपर पाहिले नसतील तर पाहून घ्या. आपण त्यासाठी एक स्पेशल प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे पोलीस भरती 2024साठी. तर तुम्हाला त्या ठिकाणी सर्व क्वेश्चन पेपर मिळून जातील. नक्की पहा ते व्हिडिओ, कारण तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा भरपूर फायदा होणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. तर पहिला प्रश्न आहे, सरकारी महसूल सरकारी खर्चापेक्षा जास्त असेल तर त्याला कोणते अंदाजपत्रक म्हणतात? तर त्याला शिलकी हे अंदाजपत्रक म्हटलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक ग्राहक दिन कधी असतो? तर 15 मार्च या दिवशी आपण जागतिक ग्राहक दिवस साजरा करतो. ChatGPT कशाशी संबंधित आहे? तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्याशी संबंधित आहे ChatGPT. पुढचा प्रश्न पहा, कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर यशवंतराव चव्हाण यांचे हे आत्मचरित्र आहे कृष्णाकाठ. तर मित्रांनो, यशवंतराव चव्हाण हे कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत यशवंतराव चव्हाण आणि त्यांनाच आपण महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून सुद्धा ओळखतो. तर ही सुद्धा माहिती लक्षात ठेवा. पूर्णपणे भारतात विकसित केलेली रोटावॅक ही वॅक्सिन पूर्वपात्र चाचणीमध्ये यशस्वी ठरली. ही वॅक्सिन कोणत्या आजारासाठी दिली जाते? तर ही वॅक्सिन डायरिया या आजारासाठी दिली जाते, रोटावॅक ही वॅक्सिन, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, नाशिक येथील शिलालेख येथे कोणत्या सातवाहन राजाचा उल्लेख त्रिसमुद्र तोय पीतवाहन असा केला जातो? तर कोणाचा उल्लेख केला जातो? तर गौतमीपुत्र सातकर्णी यांचा उल्लेख केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आत्तापर्यंत झालेले संपूर्ण पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. या PDFमध्ये मित्रांनो तुम्हाला चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न मिळणार आहेत, वन लाईनर क्वेश्चन आन्सर. आणि ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची PDF पाठवली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला करंट अफेअर्सची सुद्धा PDF मिळणार आहे. जानेवारी ते ऑगस्टपर्यंतचे संपूर्ण चालू घडामोडीचे प्रश्न त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत आणि संपूर्ण महत्त्वाचे टॉपिक आपण त्या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. तर ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका आणि ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला, लगेच तुम्हाला PDF पाठवली जाईल.
चला, पुढचा प्रश्न आहे आपला, गौतम बुद्धाचा जन्म कोठे झाला? तर यांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला आहे. मुघल बादशहा हुमायूनचा पराभव कोणी केला? तर शेरशाह सूर यांनी केलेला आहे मुघल बादशहा हुमायूनचा पराभव. बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल कोणत्या कायद्याने बनला? तर 1833च्या चार्टर कायद्याने बंगालचा गव्हर्नर जनरल हा आपल्या भारताचा गव्हर्नर जनरल बनला आहे. पुढचा प्रश्न, समाजवादी धर्मनिरपेक्ष हे शब्द घटनेच्या उद्देशिकेत कशाद्वारे समाविष्ट करण्यात आले आहेत? तर 42वी घटना दुरुस्ती या घटना दुरुस्तीद्वारे समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द घटनेच्या उद्देशिकेत समाविष्ट झाले आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांचा पदावधी किती असतो? तर 6 वर्षाचा असतो. अखिल भारतीय सेवांचा पिता म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सरदार वल्लभभाई पटेल यांची ओळख आहे अखिल भारतीय सेवांचा पिता म्हणून. देशात एक देश एक निवडणूक घेण्याच्या संदर्भात कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? तर रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली होती, एक देश एक निवडणूक. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या शहरामध्ये देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र स्थापन करण्यात आले? तर चंदीगडला करण्यात आलेले आहे देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र. तर याचे उद्घाटन कोणी केले आहे? तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी याचे उद्घाटन केले, देशातील पहिल्या सायबर सुरक्षा केंद्राचे. आणि हे कुठे स्थापन करण्यात आले आहे? तर चंदीगडमध्ये, लक्षात ठेवा. जानेवारी 2023मध्ये कोणत्या ठिकाणी 108वी भारतीय राष्ट्रीय विज्ञान काँग्रेस पार पडली? तर नागपूर या ठिकाणी पार पडलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना अंतर्गत पहिला सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आला आहे? तर कुंभोज कोल्हापूर या ठिकाणी हा कार्यान्वित करण्यात आलेला आहे पहिला सौर ऊर्जा प्रकल्प मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत. लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनलेले आहे? तर बेसॉल्ट या खडकापासून बनलेले आहे लोणार सरोवर. नेक्स्ट क्वेश्चन, कसारा घाट म्हणजे काय? तर कसारा घाट म्हणजे स्थळघाट. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहेत परीक्षेत विचारलेले प्रश्न. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांना सुद्धा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.